New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात शुक्रवारी इचलकरंजी शहरामध्ये महाविकास आघाडी व बहुजन वंचित आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त करून निदर्शने करण्यात आली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गृहमंत्री शाह यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करीत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. दरम्यान, अनुसूचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक खबरदारी घेतली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केंद्रीय गृहमंत्री शाह यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद देशभर उमटत आहेत. इचलकरंजी शहरात ही गृहमंत्री शाह यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. महाविकास आघाडीच्या वतीने महात्मा गांधी चौकात जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने करण्यात आली. यावेळी इचलकरंजी काँग्रेस कमिटीचे शशांक बावचकर यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका करून गृहमंत्री शाह यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी महाविकास आघाडीचे अब्राहिम आवळे, बाबासो कोतवाल, भरमा कांबळे, सदा मलाबदे, संभाजी सूर्यवंशी, योगेश कांबळे, जावेद मोमीन, भाऊसो कसबे, बिस्मिल्लाह गैबान उपस्थित होते.
इचलकरंजी शहर महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी अमित शहांचा निषेध करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, संसदेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये 17 तारखेला संविधानावरची चर्चा होत असताना या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचं नाव घेणं ही एक सध्या फॅशन झाली आहे, अशा पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाणीवपूर्वक अवमान करणारं, अपमान करणारं विधान त्या ठिकाणी केलं आणि त्याच्यानंतर सबंध देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. सबंध देशभरामध्ये या संदर्भामध्ये आंदोलनं होत आहेत. हे विधान हे असंच झालेलं विधान नाही, हे विधान जाणीवपूर्वक अमित शहानी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण भारतीय राज्यघटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केली, त्याचा मसुदा तयार करण्याचं काम केलं, त्या आंबेडकरांचा मसुदा आणि आंबेडकरांनी तयार केलेली राज्यघटना ही आम्हाला मान्यच नाही, आमची घटना ही मनुस्मृतीची घटना आहे, अशा पद्धतीची भूमिका संघाचे प्रमुख त्यावेळचे गोळवलकर गुरुजींनी त्या ठिकाणी जाहीरपणानं मांडलेली होती. याचा सरळ आणि स्पष्ट अर्थ आहे की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या बालबच्चा सगळ्या कंपन्या यांना ही राज्यघटना मान्य नाही. आज 75 वर्षानंतर सुद्धा एका बाजूला 75 वर्ष साजरं करतो म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान सातत्यानं करायचं. आंबेडकरांनी केलेली घटना का मान्य नाही, तर ते एक अस्पृश्य समाजातनं केलेली घटना, लिहिलेली घटना आहे आणि त्यामुळं आम्हाला मान्य नाही. ही भूमिका त्यांनी सातत्यानं मांडलेली आहे आणि ही या देशाच्या संविधानाचा अवमान करणारी घटना आहे. ही केवळ आंबेडकरांचा अपमान नाही, हा संविधानाचा अपमान आहे. या देशातल्या तमाम लोकशाही जिवंत ठेवणाऱ्या, जिवंत करणाऱ्या नागरिकांचा अपमान या ठिकाणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीरपणानं अमित शहाचा निषेध करतो. अमित शहाचं समर्थन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या नरेंद्र मोदींचा सुद्धा या ठिकाणी आम्ही जाहीरपणानं निषेध करतो. आणि पुन्हा अशा पद्धतीनं आंबेडकरांचा अवमान असेल, राज्यघटनेचा अवमान असेल, तो जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न संघ आणि भाजपच्या प्रवृत्तीनं केला तर रस्त्यावरची लढाई लढायला महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी या ठिकाणी बांधील आहे. ही लढाई आम्ही लढू आणि कोणत्याही परिस्थितीत यामध्ये संविधान बदलू देणार नाही. जमलं तर जमतंय का हे बघायसाठी टीका करून बघायची, कोण विरोध केला नाही तर त्याच्या पुढचं पाऊल टाकायचं. ही संघाची आणि भाजपची प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती आम्ही ओळखून आहे आणि या प्रवृत्तीला तडा देण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि म्हणून पुन्हा एकदा अमित शहांचा जाहीरपणानं आम्ही निषेध व्यक्त करतो. अमित शहानी अशा पद्धतीचा अवमान केल्याबद्दल अमित शहानी गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतो.